<laughs> वा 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 वा. सा म्हातोबाच्या टेकडीवर बसून सूर्योदय बघतो आहे. इतकं छान वाटतंय ना, इतकं छान वाटतंय की काय विचारू नका. आहा. नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. आहा. स म्हातोबाच्या टेकडीवर येऊन सकाळी सकाळी सूर्योदय बघण्याचं, सकाळी सकाळी सूर्योदय तर सकाळीच होतो. म्हातोबाच्या टेकडीवर सकाळी सकाळी येऊन सूर्योदय बघत बसण्याचं सुख काही और आहे, और. वा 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 वा. असे उगवत्या सूर्याचे कोवळे कोवळे किरण अंगावर पडले ना की इतकं छान वाटतं. आणि हा आजूबाजूचा जो परिसर आहे ना, तर तो सुद्धा असा हळूहळू उजळत जातो ना, हळूहळू उजळत जातो, त्याला इतका सुंदर दिसायला लागतो. नाहीतर कन्व्हेन्शनली जर बघितलं ना, कन्व्हेन्शनल आयडियाज ज्या आहेत आपल्या, तर त्याप्रमाणे आता हे आजूबाजूचं गवत सगळं वाळलेलं आहे बरं का, सगळं गवत वाळलेलं आहे. आणि या ठिकाणी जी झाडाची रोपं आहेत ना, ती खूप लहान आहेत, त्यांना आहे थोडीफार पालवी आहे, पण जी मोठी झाडं आहेत त्यांची पानं गळालेली आहेत. आणि ग जमिनीवर सगळं तुम्हाला दिसतंय ना, जमिनीवर सगळं असं वाळलेलं ब्राऊन रंगाचं गवत पसरलेलं आहे आणि त्याच्यामधनं अशी काळी काळी माती दिसते आहे ती, है ना. आणि माझ्या डोक्याच्या मागे एक जे झाड आहे, जे खूप जुनं आहे, जे खूप उंच आहे, तर ते जरा दिसतं आहे. नाही तर आजूबाजूला सगळं काळं आणि ब्राऊन रंग आहे. पण तो काळा आणि ब्राऊन रंग सुद्धा ना, हा सूर्य जसा जसा वर येतोय आणि त्याची किरणं जशी सगळीकडे पडतायत ना, तर तसं तसं हा सगळा परिसर सुद्धा उजळून निघतोय आणि उजळून निघालेला हा परिसर असा खूप छान वाटतोय.
हा हा हा. आणि त्याच्यामध्ये मी या काळ्या जमिनीवर मांडी घालून बसलेलो आहे. वा, अरे थांबा, मी इतका वेळ जे बोलत होतो <laughs> मी माईक ऑन केलेला आहे का? अरे माईक ऑन आहे. <laughs> पण परत बघितलं ना, मी चेक करायचं विसरलेलो होतो, मी चेक करायचं विसरलेलो होतो, पण सुदैवाने तो ऑन आहे. तरी पण मी काय करतो आता, जरा थांबतो इथे आणि एकदा परत कन्फर्म करतो, है ना, कन्फर्म करतो. थांबा जरा.
की तुम्ही तुमच्या पद्धतीने काहीतरी वेगळं केलं. अरे वा.
<laughs>
मग तुम्ही जगातल्या प्रवासात का तीनशे साठ फुलं असल्या मग तुमचं घर जात असेल, मग परत तुम्हाला फ्लॅट बंगला मिळत नसेल तुमच्या. हा,
साधू बाबा मला असं म्हणत होते की अहो, प्राण्या पक्ष्यांचे फोटो काढायचे सोडून तुम्ही हे काय करताय? तर मी म्हटलं की हा हा मी आहे, हा जो मी प्राणी आहे ना, मी पण एक प्राणीच आहे ना, हा माझा सगळ्यात आवडता प्राणी आहे. <laughs> या पृथ्वीवरचा सगळ्यात आवडता प्राणी हा आहे. <laughs> तर त्यामुळे मी आपला माझा व्हिडिओ करतो. सगळ्यात आवडता, अतिशय लाडका, ज्याच्यावर माझं खूप प्रेम आहे असा हा प्राणी आहे. <laughs> आणि हा प्राणी एवढ्या जवळ असताना, म्हणजे या कॅमेऱ्याच्या आणि माझ्या जवळ असताना, या जवळच्या कॅमेऱ्यावरनं मी जवळच्या प्राण्याचाच व्हिडिओ काढणार ना. <laughs> अरे बापरे. तर असे आमचे आध्यात्मिक संवाद झाले साधू महाराजांच्या बरोबर. <laughs> नाही काही म्हणा बरं का, स्वतःवर स्वतःवर आपण तितकंसं प्रेम करत नाही. आपण स्वतःवर जरा कमीच प्रेम करतो. आपण आपल्या आयुष्यात स्वतःला जरा कमीच महत्त्व देतो असं मला नेहमी वाटतं. आपल्याला नेहमी या जगामध्ये जे काय आहे या जगात जे प्राणी आहेत, या जगामध्ये जे काय आहे, तर त्या सगळ्यावर प्रेम करायला शिकवतात. <laughs> आणि लोक सगळ्यांवर प्रेम करतात, पहिल्यांदा करतात, जास्त करतात, शेवटपर्यंत करतात. पण हे अगदी जवळच्या माणसांमध्ये सुद्धा बरं का, की प्रियकर प्रेयसीवर प्रेम करतो, मुलगा आई वडिलांवर प्रेम करतो, स्वतःवर जरा कमीच प्रेम करतो असं मला वाटतं ते. किंबहुना स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वार्थीपणा आहे. स्वतःवर प्रेम करणं, स्वतःवर प्रेम करण्यापेक्षा इतरांच्यावर प्रेम करा. <laughs> ओ my God, स्वतःवर प्रेम करण्यापेक्षा आपल्या इष्ट दैवतावर प्रेम करा, आपल्या गुरुवर प्रेम करा, असं असं सांगतात ते, असं सांगतात लोक आजकाल. त्यामुळेच त्यामुळेच इंस्टाग्रामवर <laughs> इतरांचे अपडेट बघण्यामध्ये लोक किती वेळ खर्च करतात. आणि इंस्टाग्राम सोडून द्या, मला हसू कुठलं येत आहे माहिती आहे का? सध्याची गोष्ट सांगतो बरं का, सध्याची गोष्ट. अरे बाप रे, आता माहिती आहे लोकांना की पार्लमेंटचं सेशन सुरू झालं की <laughs> पहिल्या दिवशी पहिल्या क्षणाला राहुल काहीतरी आचरटपणा करतो, है ना, काहीतरी आचरटपणा करतो, गोंधळ घालतो, आरडाओरडा करतो, काहीतरी आरोप करतो आणि थोड्या दिवसांनी किंवा ते सेशन चालू असतानाच त्या सगळ्या गोष्टी फालतू होत्या, खोट्या होत्या, नाटक होतं, निरर्थक होतं, त्याला फक्त संसदेचं काम बंद पाडायचं होतं, है ना. हे माहिती असून सुद्धा <laughs> हे माहिती असून सुद्धा या वेळेला त्यांनी संसद सुरू झाल्यानंतर या सत्रामध्ये त्या नरवण्यांच्या पुस्तकावर नाटक सुरू केलं. आता त्याचा हा दरवेळचा तमाशा आहे. तरी मला नवल काय वाटतं की अरे त्याच्याकडे लक्ष देण्यात काही अर्थ नाहीये ते, है ना, तो त्याचे माकड चाळे करत राहणार. पण युट्यूबवर सगळ्या <laughs> चॅनल्सवर एकच गोष्ट, राहुलचा गोंधळ, राहुलनी ते पुस्तक दाखवलं, नवर नरवण्यांचं पुस्तक दाखवलं, ते पब्लिश झालं आहे की नाही, त्याच्यावर मोदींवर काय आरोप केलेले आहेत. अरे ठरलेलं आहे की मोदी मूर्ख माणूस आहे, बी जे पी हा फालतू पक्ष आहे या जगा आणि भारत हा अतिशय <laughs> नालायक देश आहे आणि त्याचे तुकडे तुकडे व्हायला पाहिजेत आणि या सगळ्यामध्ये मी फक्त शहाणा आहे. अरे हेच तो वेगवेगळ्या मार्गाने प्रत्येक वेळेला सांगत असतो, तरी कशाला त्याच्याकडे लक्ष देता? पण लोकांना ना राहत नाही सगळे. मी त्याचा एकही व्हिडिओ बघितला नाही. मला त्या हेडलाईन्सवरनं जेवढं कळलं तेवढंच, पण मी बघायला गेलो नाही. पण आत्ता सुद्धा मी आणि नंतर सुद्धा मी म्हणजे मी हा विषय बोललो पण नसतो, पण मला आत्ता आठवण काय झाली की माणसं ना आपण स्वतः असताना स्वतःकडे लक्ष न देता या फालतू लोकांच्या फालतू गोष्टींकडे काय एवढं लक्ष देतात? <laughs> मला तर काय कळत नाही. म्हणजे आता बघा ना की हा माझा हा Canon E O S eighty D, आता त्याला माहिती नाही की हा Canon E O S eighty D आहे, पण माझ्याकडे कॅमेरा आहे, तर या कॅमेऱ्यामधून मी इतरांचे फोटो काढावेत, मी निसर्गाचे फोटो काढावेत, इतर प्राण्यांचे फोटो काढावेत, अशीच अपेक्षा आहे. मी स्वतःचा फोटो काढावा, स्वतःचा व्हिडिओ काढावा अशी कुणाची अपेक्षा नसते. <laughs> अरे बापरे. सो जाता येता माझ्याकडे कॅमेरा असं बघून लोक सहज म्हणतात, काय बोर्ड फोटोग्राफी का, मोराचे काढले का फोटो? अहो तिकडे मोर आहे बघा. अरे हा बघा ना इथे मोर आहे, <laughs> बिबट्या आहे, हा सुंदर प्राणी आहे, हा शूर रुबाबदार प्राणी आहे, हा सोडून दुसऱ्यांना कोण बघणार? <laughs> तर माझं असं मत आहे ना, बरं का, माझं असं मत आहे की आपण आपण स्वतःवर स्वतःवर जास्त प्रेम करावं. आपण स्वतःवर प्रेम करायला शिकायला हवं आहे, स्वतःची काळजी घ्यायला शिकायला हवं आहे, है ना. आणि या जगामध्ये आपल्याशिवाय काहीही किंवा आपल्या इतकं काहीही महत्त्वाचं नाही आहे हे लक्षात घेऊन आपण आपली सर्व दृष्टीने काळजी घेणं आवश्यक आहे, कौतुक करणं आवश्यक आहे आणि आपण आपल्याला जपणं आवश्यक आहे असं माझं अतिशय ठाम मत आहे. अतिशय ठाम मत बरं का. तुम्हाला काय वाटतं? हा, आणखीन एक आणखीन एक माझ्या या चॅनेलवर, आता हा दुसरा विषय आहे बरं का, माझ्या या चॅनेलवर जर पूर्वीचे माझे व्हिडिओ तुम्ही बघितलेत ना तर त्यावेळेला पण मी असंच केलेलं आहे की मी ज्या फ्लॅट्स फ्लॅट बायर्सना बिल्डरनी फसवलं है ना, तर त्यांचे व्हिडिओ काढलेले आहेत, त्याच्यामध्ये मी तुम्हाला खूप कमी दिसेन ते है ना, मी तुम्हाला खूप कमी दिसेन. नंतर काही व्हिडिओ आहेत जे पर्टिक्युलरली डी एस केंच्याबद्दल आहेत, तर त्या डी एस केंच्याबद्दलचे जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला मी आणि विजय कुंभार आमच्या दोघांचे, आम्ही असे कॅमेऱ्यासमोर बसून डी एस केंच्यावर बोललेलो बोलतो आहोत, त्यांच्या केसबद्दल अपडेट देत आहोत, तर असे व्हिडिओ दिसतील. आम्ही दोघं जण आहोत. तर मी हे ब्लॉग लिहिणं बंद केलं ना तर त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की काय झालं, मी ब्लॉग सुरू केला की Ravi Karandeekar's Pune real estate market news blog, आणि मी काय करत होतो की मी स्वतःला रिपोर्टर समजत होतो आणि हे जे पुणे रिअल इस्टेट मार्केट आहे त्याच्या मी न्यूज शेअर करत होतो है ना, काय नवीन घडामोडी होत आहेत, कुठले नवीन प्रोजेक्ट लॉन्च होत आहेत, कुठल्या प्रोजेक्टच्या सॅम्पल फ्लॅटला मी भेट दिली तर त्याच्याबद्दल व्हिडिओ करत होतो, किंवा मी एखादा अपडेट प्रोजेक्ट अंडर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्टच्या अपडेटबद्दल बोलत होतो किंवा इतर रिलेटेड इश्यू इश्यूजबद्दल बोलत होतो. त्यावेळेला एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स हा खूप महत्त्वाचा वि विषय होता. पण माझं काम आणि माझा रोल मी असा ठरवलेला होता की मी रिपोर्टर आहे, म्हणजे जे काय चाललेलं आहे ते लोकांच्यापर्यंत पोचवणं एवढाच माझा रोल आहे. जे काय चाललेलं आहे ते लोकांच्यापर्यंत पोचवणं, त्यांना सांगणं, त्यांना दाखवणं एवढाच माझा रोल आहे. आणि बाकी सगळे जे आहेत म्हणजे आता समजा मी एन्व्हायरमेंटबद्दल, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्सबद्दल किंवा एखाद्या प्रोजेक्टबद्दल, एखाद्या कन्सल्टंटचा, एखाद्या बिल्डरचा किंवा डी एस केच्या केसमध्ये समजा विजय कुंभारांचा, असे जे व्हिडिओ करत होतो त्याच्यामध्ये माझ्यापेक्षा त्यांना महत्त्व आहे, है ना, ते अथॉरिटी आहेत, त्यांचा या विषयाचा अभ्यास आहे, है ना, असं समजून मी ते व्हिडिओ करत होतो. कारण माझी भूमिका ही रिपोर्टरची होती, है ना, माझी भू तर मी असं ठरवलं बरं का, तो ब्लॉग लिहिणं बंद केलं ना तेव्हापासून मी असं ठरवलं की आता व्हिडिओमध्ये मी दुसऱ्या कुणाला घेऊन किंवा दुसऱ्या कुणाच्या वर, है ना, तो काय म्हणतो आहे असा व्हिडिओ नाही करणार. आता मी मी अभ्यास अभ्यासू आहे, मी तज्ज्ञ आहे, मी तज्ज्ञ आहे, या विषयाचा मी अभ्यास केलेला आहे की या किंवा या प्रोजेक्टचा मी अभ्यास केलेला आहे आणि मी जो अभ्यास केलेला आहे या विषयाबद्दल माझं जे मत आहे तेच मी मांडणार, असं मी ठरवून टाकलं. आणि त्याचा परिणाम काय झाला माहिती आहे का, की लोकांना फक्त प्रश्न विचारणं एवढा माझा रोल न राहता हे जे काय महत्त्वाचे प्रश्न आहेत ना, तर त्याची आता मी उत्तरं द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि मग मी उत्तर देताना मग त्याच्याबद्दल जे काय वेगवेगळे व्ह्यूज असतील, लोकांचे जे वेगवेगळे विचार असतील ते सुद्धा मी मांडतो आणि त्याच्यावर माझं ओपिनियन पण मी मांडणार आहे, है ना. पण आता मी रिपोर्टरच्या भूमिकेतून बाहेर आलेलो आहे, तर त्यामुळे अगदी साधी गोष्ट काय झाली की त्यामुळे मी बघा ना, मी आत्ता हे जे करतो आहे तर ते एकट्यानी एखाद्या विषयावर माहिती देणं, है ना, एकट्यानी एक एखाद्या विषयावर माहिती देणं हे जे स्किल आहे ना ते मी शिकण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यामुळे वेगवेगळ्या विषयांचा माझा अभ्यास व्हायला लागला. म्हणजे काय होतं माहिती आहे का, की माहिती असणं ही वेगळी गोष्ट आहे, माहिती असणं ही वेगळी गोष्ट आहे. मी रिपोर्टर होतो तेव्हा सुद्धा मला या विषयाची माहिती होती, पण अभ्यास नव्हता, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे अभ्यास करून तो लोकांना समजावून सांगण्याकरता मांडणं, लोकांना समजावून सांगणं आणि त्यांना तो सहज कळेल अशा पद्धतीने तो विषय मांडणं, ह्याचा मी कधी विचार केलेला नव्हता. आता मी तो करायला लागलेलो आहे, आता मी तो करायला लागलेलो आहे. तर ही मोठी डेव्हलपमेंट झालेली आहे. म्हणजे ह्याच्यामधनं माझं असं मत आहे की माझ्या सेल्फ इम्प्रूव्हमेंट, माझ्या स्किल्समध्ये, माझ्या व्यक्तिमत्वामध्ये सुधारणा व्हायला लागलेली आहे. तर इतरांचे विचार लोकांच्यापर्यंत पोचवण्यापेक्षा मी या कॅमेऱ्याचा आणि या व्हिडिओचा आणि या यूट्यूबचा उपयोग माझ्या माझ्यामध्ये डेव्हलपमेंट होण्याकरता, सेल्फ डेव्हलपमेंट है ना, माझ्यात सुधारणा करण्याकरता <laughs> मी वापर करायचं ठरवलेलं आहे. आणि माझा हेतू एकदम स्पष्ट आहे की माझ्यात किती सुधारणा होते आहे. तसं जसं मी हे व्हिडिओ करत चाललेलो आहे त्याच्यामधनं माझ्यात किती सुधारणा होते आहे ह्याला महत्त्व आहे, है ना. किती व्ह्यूज होत आहेत, किती लाईक्स मिळत आहेत ह्याला महत्त्व नाही आहे, अगदी स्पष्ट आहे ते. तर या विचाराने मी आता हे व्हिडिओ करतो आहे. आता हे जे साधू महाराज येऊन गेले ना, तर त्यांनी हा विषय काढला की हो, प्राण्यांचे, पक्ष्यांचे, निसर्गाचे फोटो काढून काढायचे सोडून तुम्ही हे काय करता आहे, असा जो त्यांनी मला प्रश्न विचारला ना, त्यामुळे हा विषय निघालेला आहे. तर चला, सूर्य आता चांगलाच वर आलेला आहे. आता काही मी त्याच्याकडे कॅमेरा फिरवून तुम्हाला तो दाखवत नाही, पण तुमच्याही लक्षात आलेलं असेल की माझ्या चेहऱ्यावर ऊन पडतंय, आजूबाजूचा प्र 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 प्रदेश जास्त उजळून निघालेला आहे. तर त्यामुळे मी आता इथेच थांबतो. नमस्कार. अरे, ते साधू महाराज आले त्या गडबडीमध्ये पहिल्यांदा सूर्योदय दाखवला, पण त्याच्यानंतर मी तुम्हाला नमस्कार केला की नाही मला माहितीच नाही. चला करून टाकतो. तर नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. चला येतो आता.